पेट्रोल डिझेलच्या वाढत्या महागाईमध्ये सामान्य नागरिकांना परवडेल अशा कमी किमतीत स्टारिया मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडने जुन्या ॲक्टिवा एक्सेस आणि होंडा बाईक या पेट्रोल दुचाकींना 60 ते 70 हजार रुपयात इलेक्ट्रिक बाईक रूपांतरित करून मिळणार आहे. ती पण RTO मान्यताप्राप्त आणि इतर कंपन्यांच्या बॅटरीपेक्षा चांगल्या मायलेजमध्ये परवडणारी दुचाकी बनवत आहेत. जुन्या मोपेड पेट्रोल दुचाकीला इलेक्ट्रिक दुचाकीमध्ये बनविण्याचे सेंटर हनुमान नगर पार्कसाईट समोर पंचवटी येथे जगझाप इंजिनिअरिंगचे संचालक रवींद्र भीमराव जगझाप यांच्या वतीनं सुरू करण्यात आले आहे. याबद्दल जगझाप यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी रवींद्र जगझाप. मी जगझाप इंजिनिअरिंगचा संचालक आहे. माझं शोरूम इलेक्ट्रिक व्हेकलचं शोरूम आहे हनुमान नगरमध्ये, प्लॉट नंबर 15, हनुमान नगर, पार्कसाईड होम्सच्या समोर. ओके. आणि आमचा व्यवसाय आहे की आम्ही पेट्रोल गाड्यांना इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करतो. जसं की होंडा ॲक्टिवा आणि सुझुकी ॲसेसचे आमच्याकडे RTO approved kits आलेले आहे. तर आपण एक नॉर्मली 5 ते 15 वर्षापर्यंतच्या ज्या जुन्या गाड्या अवेलेबल आहे, लोकांकडे आहे, त्या ज्या पेट्रोलवर चालतात, त्यांना EVमध्ये कन्वर्ट करतो. ॲक्च्युली आम्ही काय करतो की आम्ही पेट्रोल इंजिन काढतो आणि त्याच्या ठिकाणी EVचं कंप्लीट इंजिनसारखंच एक EVचं किट असतं, ते बसवतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कंपनी EVच्या किटमध्ये एक नवीन बॅटरी देते, पूर्ण नवीन मोटार कंट्रोलरचं किट असतं आणि ते बेल्ट ड्रिवन असतं. म्हणजे व्हीलमध्ये मोटर नसती, ते मोटर वेगळी असती, बेल्टने ते व्हील फिरवलं जातात. म्हणजे हे प्रीमियम क्वालिटीचं किट आहे. तर आपली गाडी एका चार्जिंगमध्ये 75 ते 85 किलोमीटर चालते. बॅटरीला 3 वर्ष वॉरंटी आहे आणि आपल्या इलेक्ट्रिक गाडीची जी कॉस्ट, रनिंग कॉस्ट आहे, ती फक्त 70 पैसे पर किलोमीटर आहे. माहितीसाठी तुम्ही माझे जे व्हिडिओज बघता, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे. आम्ही टेस्ट ड्राईव्ह पण देतो गाडीची. तुम्हाला टेस्ट ड्राईव्हसाठी आमच्या शोरूमवर येऊ शकता तुम्ही. आमचं शोरूम सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत चालू असतं. आमच्याकडे टेस्ट ड्राईव्हची गाडी पण अवेलेबल आहे आणि काही कस्टमरचं जर रिक्वेस्ट असेल की ते शोरूमला जर येऊ शकत नसेल, तर आम्ही त्यांना टेस्ट ड्राईव्हची गाडी, आमचा एक कंपनीचा एम्प्लॉई टेस्ट ड्राईव्ह ती गाडी त्यांच्या घरी जाऊन पण त्यांना टेस्ट ड्राईव्ह देऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्ही फोन करा आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू त्याच्यामध्ये पेट्रोल गाडीला EV बनवण्यासाठी.
2008 में स्टार्ट हो गया. अभी तक में हमको 7 साल हो गया ये कंपनी रन कर रहे हैं. लेकिन तो हम तो पहले कंपनी लॉन्च करने के लिए, मार्केट आने के पहले हम तो बहुत R&D कर दिया. फिर R&D करने के बाद हम तो एक नया प्रोडक्ट लेके आए हैं मार्केट में. फिर ये मार्केट में जो है ना, अभी एग्जिस्टिंग में OEM में कौन सा कौन सा रहता है, उसको कौन सा क्या एफिशिएंसी देता है, उसी सेम एफिशिएंसी हमारा प्रोडक्ट भी देता है. उनको आपको 2 लाख का जो गाड़ी में बाहर में मिलता है ये EV में ना, उसी एफिशिएंसी में, उसी में आप ताकत वाला है, हमारा भी प्रोडक्ट सेम लॉन्च कर रहा है. वही लॉन्च हो गया. फिर हमको दो गाड़ी का भी फिट कर रहे हैं, होंडा एक्टिवा और सुजुकी एक्सेस का.
मतलब बहुत पुरानी का गाड़ी का लगता है आप लोगों में, एक 10-15 साल का गाड़ी में आप लोगों में ना वो स्क्रैप करता है या आपको भी सेल करता है। लेकिन मैं क्या बोल रहा हूँ, सब लोगों में आप लेके आओ, आपको गाड़ी में नया से दिखता है ना, ऐसा से हमको बना के देखता है। विथ 30 to 40% off में आपको पैसा में आपको मिल जाएगा। रिट्रोफिटमेंट में आपको जो नया गाड़ी दिखता है, ऐसा गाड़ी हमको भी बना के देता है आपको।
RTO?
हमारा प्रोडक्ट में जो कितना है आ रहा है मार्केट में, पूरा RTO approved, ARAI certified approved है। आपको कुछ भी नहीं, टेंशन मत ले लो। हमको पूरा गाड़ी में RTO approval मिलने के आपको देते हैं गाड़ी।
बॅटरी?
बैटरी वारंटी में 3 महीने नहीं तो 3000 किलोमीटर दे रहे हैं। कौन सा पहले आ रहा है, वो कंसिडर करता है। मोटर का 2 साल दे रहे हैं, कंट्रोल एक साल दे रहे हैं। तो सेवन स्टेट्स में अभी, सात स्टेट में अभी चल रहा है। अभी हमको एड ऑन में अभी और 5 से 10 स्टेट्स में अभी भी अप्रूवल का आने के लिए हम तो ऑलरेडी अप्लाई कर रहे हैं। अभी आ जाए बाद मैं आपको पूरा मार्केट में आपको बताएगा।
नाशिक में?
नासिक में आपको हमारा डीलर जगझाप साहब ने अभी लॉन्च किया। मैं जगझाप साहब को मैं बहुत सपोर्ट करता हूँ। आप लोग उनसे अच्छा से मेरे को डीलर करने के लिए धन्यवाद साहब।
भारतातील अग्रणी EV तंत्रज्ञान कंपनी स्टारिया मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडने त्यांचे नाशिक सर्व्हिस सेंटर आणि EPK 10 retrofit kit launch करण्याची घोषणा केली आहे. एक RTO मंजूर सोल्युशन जे विद्यमान गिअरलेस पेट्रोल स्कूटर्सना उच्च कार्यक्षमता असलेल्या इलेक्ट्रिक वाहनामध्ये रूपांतरित करते. उत्पादनांचे ठळक मुद्दे: पेटंट केलेले PMS motor plus FOC controller. कामगिरी: 3.7 सेकंदात 0 ते 40 किलोमीटर तास, टॉप स्पीड 80 किलोमीटर तास, range 85 kilometre. Battery: lithium ion battery, motor 2 वर्ष, कंट्रोलर एक वर्ष, बॅटरी 30 महिने. 24,000 किलोमीटर जे आधी असेल ते. किंमत 76,499 ते 88,999. बॅटरीसह. स्टारियासह रेट्रोफिट का नवीन EVच्या तुलनेत 70% कमी किंमत. विद्यमान scooter body eco friendly upgrade टिकवून ठेवा. उत्तम कामगिरी, वॉरंटी आणि विक्रीनंतरचा आधार. मेड इन इंडिया पेटंट तंत्रज्ञान. नाशिक सर्व्हिस सेंटर, स्टारिया नाशिक, प्लॉट क्रमांक 15 समोर. स्टारिया नाशिकमधील प्रत्येक घरात प्रगत, परवडणारे इलेक्ट्रिक रूपांतरण आणते. या उद्घाटन प्रसंगी स्टारिया मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडचे बिझनेस शिवा केशव रेड्डी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध यूट्यूबवर प्रसाद जोशी, स्टारिया मोबिलिटीचे बिझनेस पार्टनर आस्वाद सुखदेव आणि जगझाप आणि मित्रपरिवार उपस्थित होते. अधिक चौकशीसाठी 8669136791 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन संचालक जगझाप यांनी केलं आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.